हिंदीला विरोध नाही, मात्र सक्तीच्या अनुषंगानं जो मराठी संपवण्याचा घाट हा देवेंद्र फडणवीस सरकारनं जो घातला होता, त्या अनुषंगानं आम्ही तीव्र स्वरूपाचा आक्षेप आणि विरोध नोंदवला होता. आणि हा आक्षेप नोंदवत असतानाच केवळ काँग्रेस म्हणूनच नव्हे तर महाराष्ट्र म्हणून, मराठी म्हणून आणि आपली संस्कृती म्हणून सर्व नागरिकांनी याचा विरोध करावा आणि हा निर्णय शासनाने वापस घ्यावा, ही भूमिका काँग्रेस पक्षाने मांडली होती. त्याला या सर्व विरोधाच्या पार्श्वभूमीवर शिक्षण मंत्र्यांनी हा निर्णय वापस घेतला जाईल सांगितलं. देवेंद्र फडणवीसांनी देखील या संदर्भामध्ये शासन जो आहे तो मराठी ही कायम ठेवेल आणि सक्ती शब्द काढून घेईल हेही सांगितलं होतं. मात्र आता शाळा सुरू होत आहेत. देवेंद्र फडणवीसांना आणि या ट्रिपल इंजिन सरकारला विद्यार्थ्यांच्या गणवेशाची काळजी नाही, पाठ्यपुस्तकं पोहोचले का पोहोचले नाही त्याची काळजी नाही, खाजगी शाळांमध्ये फी वाढ होत चालली आहे, त्या फी वाढीच्या विरोधात सरकारनं कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतला नाही, दप्तराच्या ओझ्याच्या संदर्भामध्ये कुठेही संवेदनशील नाही. अहो एवढंच कशाला, शालाबाह्य विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्यांची काळजी या सरकारला नाही. मात्र हे सरकार हिंदीच्या अनुषंगानं सक्तीच्या मागे जे लागलंय या हे साधासुद्धा हा भाग नाही, हा यांचा कावा आहे, हा देवेंद्र फडणवीसांचा कावा आहे आणि हा कावा हा पुन्हा एकदा सिद्ध झालाय. आणि सक्तीचं हिंदीचं जे स्वरूप आहे हे त्यांनी तसंच ठेवलंय. आणि या एकंदरीत परिस्थितीत जे संकट महाराष्ट्र धर्मावर, जे संकट मराठी संस्कृतीवर आणि जे संकट मायबोली मराठीवर आलेलं आहे, हे आपण सर्व महाराष्ट्रातल्या लोकांनी आणि सर्व नागरिकांनी हे हाणून पाडलं पाहिजे. हे आमचं नव्यानं आजच्या पत्रकार परिषदेच्या अनुषंगानं आव्हान आहे आणि हे अनुरोधाच्या स्वरूपात असणारं आव्हान आहे की कुठल्याही परिस्थितीत सरकारला हा निर्णय हा रद्द करण्याच्या आणि सक्ती हा शब्द काढून टाकण्याच्या अनुषंगानं आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहोत. यापूर्वी अनेक आंदोलनं केली आहेत. आम्ही जय हिंद जे अभियान आहे ते राबवलं, राहुलजींच्या एकंदरीत भूमिकेच्या अनुषंगानं तिथे आमचं आंदोलन आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या अनुषंगाने आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि हा जो निर्णय आहे, मराठी भाषेवर आलेलं जे संकट आहे, या निर्णयाच्या अनुषंगानं देखील आमची आंदोलनात्मक भूमिका ही राहणार आहे. देवेंद्र फडणवीसांचा जो हट्ट आहे हा हट्ट त्यांच्या कारस्थानाचा भाग आहे, कारण भारत हे संविधानाच्या अनुषंगानं त्याचं संचालन आणि नेतृत्व असलं पाहिजे. संविधानाला न मानणारा जो विचार आहे हा भारतीय जनता पार्टीचा विचार आहे. मग ते संविधानाला मानत नाहीत. संविधान काय सांगतं तर विविधता में ही एकता भारत की विशेषता. त्यामुळे वैविधता असली पाहिजे, सर्व मातृभाषांचा सर्व भाषांचा आदर असला पाहिजे आणि या सर्व भाषांच्या आदराच्या अनुषंगानं, विविधतेच्या अनुषंगानं भारताचं संविधान हे नटलेलं आहे, थटलेलं आहे. आणि या सर्व ज्या प्रवाह आहेत आणि हा सर्व जो विचार आहे हा भारताच्या संविधानाचा विचार आहे, हा भारतीय संस्कृतीचा विचार आहे. शेवटी काँग्रेस पक्षाचा आमचा दावा काय की काँग्रेसचा डीएनए आणि भारताचा डीएनए एक आहे. ही आमची असणारी भावना आणि भूमिका आणि एकंदरीत आमचं हे आचार विचार व्यवहार आणि आमचा जो उच्चार आहे आणि वर्तन जे आहे त्या अनुषंगाने आहे. मात्र भाजप हे संविधानाला मानत नाही. भाजप हे विविधतेत एकता हे सूत्र त्यांना अमान्य आहे आणि हे सूत्र त्यांना अमान्य असल्यामुळे आणि बंच ऑफ थॉट नावाचं गोळवलकर गुरुजींचं जे पुस्तक आहे हे यांच्यासाठी बायबल आहे. बंच ऑफ थॉट गोळवलकर गुरुजींचं लिहिलेलं पुस्तक हे भारतीय जनता पक्षाचं संविधान आहे आणि त्यांचा जो थॉट आहे, त्यांचा जो आयडिया ऑफ इंडिया आहे आणि त्यांचं जे संविधान आहे ते सांगतं हिंदी, हिंदू आणि हिंदू राष्ट्र. जेव्हा ते हिंदू राष्ट्र, हिंदू आणि हिंदी यांची सांगड घालतात तेव्हा माझाच त्यांना प्रतिप्रश्न आहे की मग ज्ञानेश्वर माऊलींचं ज्ञानेश्वरी हे कशात आहे, हे कोणत्या धर्माच्या आणि कोणत्या संस्कृतीच्या अनुषंगाने आहे? पसायदान नावाचं एवढं पावन दान, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जातं, हे मराठी भाषेतलं मायबोली मराठी भाषेतला जो आमची प्रार्थना आहे तिचा हिंदुत्वाशी संबंध नाही का? तुकारामांच्या गाथांचा हिंदुत्वाशी संबंध नाही का? एवढंच कशाला, तर छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा जी आहे ती मराठीत आहे की प्रतिपदेचा चंद्र जसा वाढत वाढत जाईल तशी आमच्या शिवाजी महाराजांची कीर्ती वाढत वाढत जाओ, ही राजमुद्राही त्यांना हिंदुत्वाशी त्याची सांगड घालायची नाही का? त्यामुळे हा हिंदीच्या संदर्भातला आणि मराठीच्या विरोधातला देवेंद्र फडणवीसांचा जो काही निर्णय आहे हा निर्णय थेट हिंदवी स्वराज्य, छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य विरुद्ध हिंदू राष्ट्र हा एक नवीन जो वाद आपल्या सगळ्यांच्या समोर आला आहे यामध्ये हिंदवी स्वराज्याच्या बाजूला आम्ही उभे राहणार आहे. एरवी भाजप हा भारत पाकिस्तान, हिंदू मुस्लिम, जाती जातीचे भांडणं लावण्याकरता हा मोठा प्रसिद्ध आहे आणि हा या प्रवर्गातला वाद नाही, तर हा जो नव्याने जो निर्माण झालेला जो वाद आहे हा हिंदवी स्वराज्य विरुद्ध भारतीय जनता पक्षाचं हिंदुत्व हा असा वाद आहे. आणि हे शिवाजी महाराजांचं जे हिंदवी स्वराज्य आहे हे आम्हाला शिरसावंद्य आहे आणि या निर्णयाचा कडेलोट झाला पाहिजे ही आमची असणारी या शासन निर्णयाच्या अनुषंगानं आमची भूमिका आहे. तर दुसरीकडे भांडवलदारांचा जो अजेंडा आहे भांडवलदारांचा अजेंडा काय? तर मराठी शाळा, सरकारी शाळा कमी करायच्या आहेत, हॉस्टेल कमी करायचे आहेत, हॉस्टेलमधले विद्यार्थी संख्या कमी करायची आहे आणि खाजगी शाळांची संख्या वाढवायची आहे, भांडवलदारांची संस्था वाढवायची आहे, शिक्षण महागडं करायचं आहे, शिक्षणही आता खरेदी करून द्यावं लागणार आहे. मोफत शिक्षणाचा जो विषय आहे, राईट ऑफ एज्युकेशनचा जो थॉट आहे, हा त्यांना बाजूला टाकायचा आहे. एकंदरीत हा एवढा मोठा कावा हा देवेंद्र फडणवीसांनी जो रचलेला आहे, हा मराठी माणसाच्या, महाराष्ट्राच्या पाठीत खुपसलेला खंजीर आहे, तर माझ्या मायबोली मराठीच्या छातीत खुपसलेला हा सुरा आहे.